ग्रामीण जिद्दीचा विजय, टुनकीच्या युवक युवतींची केंद्रीय व राज्य सेवेत भरारी. संग्रामपूर तालुक्यातील टुनकी येथील ग्रामीण भागात जन्मलेल्या वर्षा आकाश लोणकर यांची केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल सी I S F मध्ये, गौरव रवींद्र मानकर यांची सीमा सुरक्षा दल बी एस एफ मध्ये, तर शुभम झालटे यांची कारागृह पोलीस मुंबई या महत्त्वाच्या पदांवर नुकतीच निवड झाली आहे. ही निवड ग्रामीण भागातील युवक युवतींमध्ये असलेल्या जिद्द, कठोर परिश्रम आणि देशसेवेच्या भावनेचे उत्तम उदाहरण ठरत आहे. मर्यादित सुविधा असूनही सातत्याने अभ्यास व मेहनतीच्या जोरावर त्यांनी हे यश संपादन केले असून त्यांची कामगिरी संपूर्ण तालुक्यासाठी अभिमानास्पद आहे. या निवडीबद्दल भेट देऊन त्यांचा सन्मान व अभिनंदन करण्यात आले. यावेळी त्यांच्या भावी वाटचालीसाठी मनापूर्वक शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या. ग्रामीण भागातून घडणारे असे यशस्वी अधिकारी समाजासाठी प्रेरणादायी ठरत असून येणाऱ्या पिढीला नवी दिशा देणारे ठरतील, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. देशसेवेसाठी निवड झालेल्या या तिन्ही युवक युवतींच्या कार्याला यश लाभो, अशा सदिच्छा सर्व स्तरातून व्यक्त होत आहे.